क्षारपड जमिनीत सच्छिद्र पाईपलाईन करा, दर्गा खादीम जमातीची पालकमंत्र्यांकडे मागणी. मीठ फुटून नापीक झालेल्या जमिनीला सुपीक करण्यासाठी सच्छिद्र पाईपलाईन करून देण्याची मागणी दर्गा खादीम जमातीने पालकमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
मिरजेतील दर्गा खादिम जमात मीरासाहेब दर्गेची मिरज घाट रोड येथे शेतजमीन आहे. मुजावर इनामपट्टी कृष्णाघाट रोड मिरज येथे सत्तर ते ऐंशी एकर जमिनीला मीठ फुटून ती जमीन नापीक झाली असून ही जमीन उत्पन्नाविना पडीक आहे. त्यामुळे सर्व जमीन मालक हे उत्पन्नामुळे वंचित आहेत. ती जमीन सुपीक होण्यासाठी आज दर्गा खादिम जमातीचे दर्गा पुजारी यांनी पालकमंत्री सुरेश खाडे यांची भेट घेऊन जमिनीमध्ये सच्छिद्र पाईपलाईन करावी अशी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. त्यावर पालकमंत्री सुरेश खाडे यांनी लवकरच काम मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं.
हजरत खाजा शमना मिरासाहेब दर्ग्याचे सर्व पुजारी व शिष्टमंडळ आज नामदार सुरेशभाऊ खाडे यांना मिरासाहेब दर्ग्याची असलेली इनामी जमिनीमध्ये जे मीठ फुटलेलं आहे त्याची पर्यायी व्यवस्था करून ती जमीन पिकवण्यासाठी उपलब्ध व्हावी याच्यासाठी म्हणून खाडेसाहेबांच्याकडं सुचित्र पाईपलाईन अशी या ठिकाणी शेतामध्ये करावी ह्या मागणीसाठी आम्ही खाडेसाहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि खाडेसाहेबांनी सुद्धा हा प्रश्न मार्गी लावतो असं आश्वासन दिलेलं आहे. आज गेल्या कित्येक वर्षापासून पावसाळी नाला म्हणून जे मिरज सांगली रोडला जे रेल्वे गेट आहे त्या ठिकाणी पावसाळी नाला म्हणून होता. या ठिकाणी काही वर्षापासून भारती हॉस्पिटल या ठिकाणी निर्माण झाल्यानंतर त्या भारती हॉस्पिटलचा सर्व घाण पाणी व इतर दवाखान्यात सर्व पाणी त्या नाल्यामध्ये सोडल्यामुळे सर्व त्या नाल्याला आता ड्रेनेजचं स्वरूप आलेलं असून तो सर्व पाणी आमच्या मिरासाहेब दर्ग्याच्या असलेल्या पिकून खाणाऱ्या पुजाऱ्यांच्या जमिनीमध्ये ते पाणी सोडल्यामुळं त्या ठिकाणी जमीन जी आहे नापीक झाली आहे आणि त्या ठिकाणी मीठ निर्माण झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही आमदार नामदार खाडेसाहेबांच्याकडं सुचित्र पाईपलाईन करून मिळावी आणि तो नाला बंद करावा अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. त्यासाठी नामदार खाडेसाहेबांनी होकार दिलेला आहे आणि पुढच्या काही दिवसातच त्या तो प्रश्न मार्गी लावतील अशी आम्हाला दर्गा खादिम जमातला अपेक्षा आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.